नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kishor Thorat Made Poultry Easy चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो बाहेरून दिसत नाही, पण आतून आपल्या कोंबड्यांचं खूप जास्त नुकसान करतो आणि तो विषय म्हणजे फीड टॉक्सिसिटी. तर कोंबड्यांना आपण रोज भरभरून खायला घालतो, पण त्याच खाण्यात जर विष असलं तर कल्पना करा, अन्नातच जर विष असलं आणि ते जर हळूहळू त्यांच्या शरीरात साठत राहिलं तर त्यांची काय अवस्था होत असेल. पण मग हे विष आलं कुठून? तर साधारणपणे जेव्हा आपण आपलं फीड योग्य तापमानात साठवत नाहीत किंवा योग्य पद्धतीने साठवत नाही, त्यावेळेस फीडला म्हणजे फीडला किंवा आपण जे मका सोया आणतो त्याला बुरशी लागते, त्याला फंगस होते आणि मग त्यातूनच उत्पन्न होतात विविध टॉक्सिन्स. तर हे टॉक्सिन्स पक्षाची किडनी, लिव्हर, पक्षाचे पचन संस्था आणि त्याची रोगप्रतिकार शक्त संस्था, तर हे सगळं खूप कमी करतात आणि त्याच्यामुळे पक्षाचं खाणं कमी होतं, अंड अंडे देणं कमी होतं आणि हळूहळू पक्षाची मॉर्टॅलिटी व्हायला लागते. तर मित्रांनो, आज आपला उद्देश आहे हे विष ओळखायचं, हे समजून घ्यायचं आणि त्यावर उपाय शोधायचे. कारण जर आपण वेळेत लक्ष दिलं तर आपलं फार मोठं नुकसान वाचू शकतं. तर मुख्य टॉक्सिन्स कोणकोणते असतात? तर मुख्य टॉक्सिन्स मेनली जर आपण बाहेरून कंपनीकडनं फीड घेत असलो तर त्या कंपनीच्या फीडमध्ये काय काय त्यांनी टाकलेलं असतं, मक्का कशी वापरलेली असते, सोया कसा वापरलेला असतो, काय कसं असतं आपल्याला काहीच माहीत नाही. पण जर आपण जागरूक असू, आपण जर आपलं स्वतःचं घरचं फीड वापरत असो तरी सुद्धा मक्का पाहणं, सोया पाहणं, त्याची काळजी घेणं महत्त्वाचे आहे. तर मेनली जे टॉक्सिन्स असतात ते असतात मायकोटॉक्सिन्स आणि हे मायकोटॉक्सिन्स पाच प्रकारचे राहतात आणि मेनली भरपूर वेळेस हेच टॉक्सिन्स आपल्याला टॉक्सिसिटी झाल्यावर आढळतात. तर ते टॉक्सिन्स कोणकोणते आहेत? तर पहिलं म्हणजे ॲफ्लोटॉक्सिन्स, दोन नंबरचं ऑक्राटॉक्सिन्स, तीन नंबरचं फेमोनोझिन, चार नंबरचं टी टू टॉक्सिन्स आणि पाच नंबरचं झेरोलिनोन. असे पाच टॉक्सिन्स आपल्याला प्रामुख्याने पोल्ट्रीमध्ये आढळतात. तर आता ह्या सगळ्या पाचही टॉक्सिन्सचं आपण पहिले जाणून घेऊयात की लक्षणं कोणकोणती राहतात आणि ज्या ज्यावेळेस आपण पोस्टमार्टम फाइंडिंग करतो समजा, तर त्यावेळेस आपल्याला काय काय आढळतं. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिले ॲफ्लाटॉक्सिन्स. हे ॲफ्लाटॉक्सिन्स ॲस्परजिलस फंगस नव्हतं आणि ती लक्षणं अशी राहतात की पक्षाचं खाणं एकदम कमी होऊन जातं, अशी पिवळसर विष्ठा ते आपल्याला दिसते, पक्षी लठ्ठ होतो आणि पक्षी निष्क्रिय होतो, होऊन एका जागेवर बसतो. आणि जर पोस्टमार्टम जर आपण त्या पक्ष्याचं केलं तर आपल्याला असं दिसतं की लिव्हर मोठं झालंय, त्याच्यावर असे पिवळसर असे चट्टे आहेत आणि कधी कधी पोटामध्ये पाणी झालेलं पण आपल्याला याच्यामध्ये आढळतं. दोन नंबरचं ऑक्रोटॉक्सिन्समध्ये लक्षणं असे असतात की पक्षी खूप जास्त पाणी पितो.
आणि पक्षी असा सुस्त होऊन जातो आणि पक्षाच्या किडन्या पार डॅमेज होऊन जातात. तर किडन्या यामुळे डॅमेज होतात, पक्षी पाणी जास्त पितो, किडनीवर लोड येतो आणि किडन्या डॅमेज होतात. पण पक्षी पाणी जास्त का पितो या टॉक्सिन्समध्ये? पक्षी करतो काय की टॉक्सिन्स पाण्यातून बाहेर काढायचे, पाण्यावाटे बाहेर काढायचे, म्हणून पक्षी जास्त पाणी पितो आणि मग किडन्या फेल होतात. तर पोस्टमार्टम फाइंडिंगमध्ये असं दिसतं की किडन्या मोठ्या आणि एकदम टणक होतात. आता त्याच्यावरती पांढरे पांढरे डाग दिसायला लागतात. आणि तीन नंबरचं टॉक्सिन्स म्हणजे फेमोनिझिन. तर फेमोनिझिन टॉक्सिन्समध्ये लक्षणं अशी राहतात की पक्षाच्या डोळ्यावरती सूज दिसते आपल्याला आणि इम्युनिटी एकदम पक्षाची डाऊन होऊन जाते, त्याच्यामुळे पक्ष्यांना बाकीचे पण आजार व्हायला सुरुवात होते. आणि जर पोस्टमार्टम जर अशा पक्षाचं केलं तर दिसतं की लिव्हर आणि जे आपली पचन संस्था असते म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम, तर ती पूर्ण अशी सुजलेली असते. कधी कधी फुफ्फुसामध्ये पाणी झालेलं असतं आणि कधी कधी जे आतडे राहतात का आतडे, त्या आतड्यावरती असं असं रक्त दिसतं आपल्याला. चार नंबरचं टॉक्सिन्स म्हणजे झिरोलिनॉन. तर याच्यामध्ये अंडी खूप प्रमाणात कमी होऊन जात्या, त्यानंतर पुन्हा पुन्हा अंडी परत बंद व्हायला लागतात. तर पोस्टमार्टम जर केलं याच्यामध्ये तर ओव्हरी आणि ओव्हिडक्ट एकदम सुजलेली दिसते आपल्याला, कारण हे नेमकं मेनली ओव्हरी आणि ओव्हिडक्टवरच अटॅक करतं आणि कधी कधी ओव्हरी आणि ओव्हिडक्ट डायरेक्ट सडून जाते. तर याच्यामध्ये त्याच्यामुळे अंडे खूप कमी प्रमाणात होतात. आणि पाच नंबरचं टॉक्सिन म्हणजे टी टू टॉक्सिन्स, त्याला आपण थिओकॉल्चिसिन, त्या आपण ट्रायकोथिसिन्स असं सुद्धा म्हणतो. तर याचा सोर्स कसा असतो, बुरशीयुक्त धान्य किंवा मका आपली किंवा बुरशीयुक्त खाद्य जे असलं त्यातून हे होतं. आणि लक्षण याच्यामध्ये असे आढळतात की तोंडामध्ये जखमा व्हायला लागतात, एकदम तोंडातून ब्लिडिंग व्हायला लागते कधी कधी त्या जखमांमध्ये. आणि ज्यावेळेस आपण पोस्टमार्टम करतो त्यावेळेस पोस्टमार्टममध्ये आपल्याला असे ज्या आतडे आतड्यावर असे अल्सर्स दिसतात, त्याच्यामध्ये तोंडात आणि घशात पण आपल्याला अल्सर दिसतात आणि गिळण्याची जी नळी राहते त्याच्यावर पण अल्सर दिसतात. आणि ह्या टॉक्सिन्स हे टॉक्सिन्स जे असतात ते सगळ्यात खतरनाक असतात, सगळ्यात जास्त मॉर्टॅलिटी आपली ह्याच टॉक्सिन्समुळे होतं, ते असतात टी टू टॉक्सिन्स. तर मित्रांनो, ह्या भागात आपण टॉक्सिन्स बद्दल सगळं काही जाणून घेतलं. आता पुढच्या भागात जाणून घेऊ की हे टॉक्सिन्स नेमके कसे ओळखायचे आणि याच्यावरती ओळखून आणि कोणत्या टॉक्सिन्सवर कोणतं निदान कसं करायचं, कोणती ट्रीटमेंट या टॉक्सिन्स द्यायची, आपण हे पुढच्या भागात बघणार आहोत. म्हणून जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फार्मर मित्राला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मग भेटूयात पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये टॉक्सिसिटी डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट जाणून घेण्यासाठी.